किंमत सांगितली यांची?
दोन दोन तास साऱ्या कामाला हाणलेले.
दोन दोन दात, सगळ्या कामाला आणलेले आहेत.
हो.
काय सांगितले यांची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. पाहताय मित्रांनो, दोन दोन दात गोरे आहेत, सर्व शेती कामाला चालू आहेत.
साऱ्या.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला आहे, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. गैनाथ यांचे किती?
हा,
ह्याचे
ह्याचे पस्तीस.
या म्हैसूर याचे किती?
म्हैसूरचे नव्वद. दोन दोन दाते.
नव्वद, दोन दोन दात.
हा,
बर, हे
त्यांचे एक दहा.
एक दहा. हे कसे आहेत दातावर?
आता दोन.
आदत दोन दात. बर, हे पुढचे?
त्यांचे एक दहा.
एक दहा, सहा सहा दात.
हा, सहा सहा.
पुढं अजून आहेत त्यांचे?
त्यांचे एक पाच.
सगळ्या म्हैसूरच भरती केली हो आज तर गैनाथने.
हो हो हो.
हा, बर, हे जे
त्याचे पन्नास.
त्या पलीकडच्या जोड
त्यांचे पंच्याण्णव.
आणि ते तांबडे कोणावाले? तांबड्याचे किती?
तांबड्याचे भा एक पंचवीस.
एक पंचवीस तांबड्याचे. नंबर सांग.
नव्वद एकवीस झिरो आठ बावीस एक्क्याण्णव.
हा हा हा. मित्रांनो, इतक्या बैलजोड्यापैकी कोणतीही जर बैलजोड खरेदी करायची असेल, गैनाथला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.